नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या सात वाजले. त्या भांडे घासून घरात आणली ती. मी इथं दूध तापायला ठेवले रात्रीच कालचं आणि परवा दिवशी केलेल्या भोपळ्यामधला इथं आता अर्धा भोपळा आहे. भोपळा चिरून घेते बारीक आणि कुकरला शिजायला लावते. हिरवी मिरचीचा गरगटा भोपळा करायचा आहे, तर चिरून घेते आणि शिजू घालते भोपळा. भोपळा चिरून स्वच्छ एका पाण्याने धुवून घेतला आधी आणि परत मग दुसरं पाणी टाकले आता शिजायसाठी. तर आता कुकर लावते आणि गॅसवर ठेवते कुकर आता भोपळा शिजायला. आणि भोपळा शिजते तोपर्यंत कणिक मळून घेते, म्हणजे भोपळा शिजला की भाजीला लगेच फोडणी देते. कणिक मळून झाली, आता भोपळा शिजला का बघते आणि फोडणी देते भाजीला. भोपळा शिजलाय चांगला, आता असं पळीनं आता बारीक करून घेते. भोपळा चांगला बारीक करून घेतलाय, आता भाजीला फोडणी देते. कढईत तेल ठेवले गरम व्हायला, आता तेलामध्ये मोहरी टाकून घेते, जिरे, लसूण, बारीक केलेली हिरवी मिरची, हळद. फोडणी चांगली परतली, आता बारीक केलेला भोपळा टाकते आता. आणि भोपळा शिजवताना जे पाणी टाकलं होतं तेच पाणी टाकायचे भाजीमध्ये. पाणी टाकलं, आता मीठ टाकते,
कोणाचं गलास वतत नव्हतं तर वतायला लावलं. ठीक आहे मग आता.
मीठ टाकलं. आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकते बारीक चिरून, म्हणजे झालीच आपली आता भाजी करून.
स्वयंपाक झाला, जेवणं झाली ती आणि आता माझी भांडे पण घासून झाली ती. आज काय पाऊस नाही आणि ऊन पण नाही, असंच वातावरण आहे शांत. आणि रानात आपल्याला आता फक्त कारल्याचं फाउंडेशन वाढायचं राहिले, म्हणजे तारा वाढायच्या राहिले त्या आडव्या, ते काय आम्हाला येत नाही त्या. त्यामुळं जेव्हा भाऊजीचं काम होईल आणि ते येतील घरी तेव्हा जायचं रानात. तोपर्यंत आता बघू घरचंच काम काहीतरी, नाहीतर मग निवांत आरामच. कारण कारलं बांधाय पण येत नाही आडवं तारा वाढल्याशिवाय. आडवी तार वाढायला चालावं लागतंय त्यातनं. आणि कारल्याला सुतळ्या बांधल्या की परत ते तुटते त्या आडवं चालताना. आता उद्या आमचं म्हाळ आहे. तर म्हाळ म्हणजेच आपल्या पूर्वजांना जेवणं असते ती. एकादश झाली परवा दिवशी आणि एकादश झालं की दोन दिवसांनी आमचं म्हाळ असते. तर आणि म्हाळाकडं गावाकडं पुरणपोळीचा स्वयंपाक आणि गवारी पण लागते अशी. आता उद्या काय काय स्वयंपाक असतो थोडक्यात त्याला पितृपक्ष थाळी म्हणते ती. त्याच्यामध्ये काय काय असतं ती मी उद्या दाखवणच, पण त्याची तयारी आता चालू आहे. कारण फक्त एक माणूस नसतो पितृ म्हणून जेवायला. आमच्या तर सगळ्या वस्तीवर सांगते ती जेवायला, प्रत्येकजण सांगते ती, प्रत्येकाचा म्हाळा असलं की. त्यामुळे उद्या आमचं म्हाळा येतं. तर हे गवारची शेंग, गवारची शेंग कशी निवडली, ही अशी निवडली, फक्त याचा शेंडा आणि बुडका काढून टाकलाय, निवडून ठेवली. आता डब्यामध्ये ठेवते आणि फ्रीजमध्ये नेऊन ठेवते. नणंदबाई आली ती आज आणि आमच्या ताई आल्या त्या. त्या काहीच नको म्हणल्या होत्या खायला, तरी पण आत्यानं धपाट्याचं पीठ मळले, भोपळ्याच्या धपाट्याचं पीठ. धपाटे करून घेते मी आता. आणि इथं मस्त असे धपाटे तयार झाले ती, म्हणजे सुरुवात केली आताच करायला. नाही ताई आले त्या, आणि खरं तर ताईंसाठीच केली ती बरं का धपाटी, पण काय खायला तयार नाही त्या. नाही हो, तुमच्यासाठीच केले ती. कालपासून मागते त्यांनी, त्यांना केली नाही ती, तुम्ही आले की केली ती बघा.
ते म्हणजे म्हणायला कावळाचं कसं काय म्हणते शापासारखं फांदी तुटायला आणि तसं काम झालं आता.
कालच्या धरणानं म्हणलं तर करायची ती धपाटी. आम्ही करायचं होतं धपाटी
हा.
त्या म्हणीसारखं काम
रात्रीच म्हणलं.
रात्री का सकाळी आणलेलं धपाटे खाशील का?
सकाळी सकाळी कालच करायची ती, पण बेसन नव्हतं का मामाने बाजार आणला काल.
तर कर. हा, आता कधी म्हणते बोलली चापट लावला एक.
आली आली लाईन वर आली लाईन.
हा?
मोठे लाव की आली
जाऊ द्या, खाऊन खाऊन तर बघा कसं झालंय कसं नाही.
लाव का लाव का एक? लेकीसाठी केली मी, सुनासाठी.
बाला काय म्हणतोय मामाला?
बाल्या म्हणतोय बाल्या म्हणतोय हिप्नोटाईज करायचं आहे ना बाल्या?
गोंडा लावून घेतोय वे. होय बाल्या, मामा तुला विमानात नेऊन बसवत्याला मग विमानात नेऊन काय नाही होत. बसतो का जाऊन? नका
एकटीच आहे घरी खायला.
खा गेल्यावर आणि उद्या सकाळी
नका म्हणते का न्यायला मग?
बाल्याला.
दोनच दे म्हणलं तर बघ की चिठ्ठीच नाही
लय झाली का?
शंभर रुपये
तेव्हा.
असू दे, न्या जावा.
एका घासाचं कुठं देवा त्यांचा.
बापू तर गावात येत वाटतं.
बापू पावसामुळे गावात नाही.
आमच्या दोन ह्याच्यात लगभग साखरेची पुडी टाक.
जाऊ दे, काय का ना, धपाट खाऊन सांगा कसं झाले.
उलट मोजायचं.
तुमच्याच आईने केलंय पण कसं झाले सांगा. आम्ही आईचं थापायचं काम केलंय.
खाली का पन्नास पासून उलट मोजायला एक ते पन्नास मोजा येतं का तुला?
कसं झाले खरं सांगा.
इंग्लिश
सावत्राईने केले, सख्या आईनं नाही केलेलं. लयच फेमस झाले बरं का पण तुमचं युट्यूबलाही.
मला सगळं कोण आहे का नाही मग?
हा हा, दोन पोरं तेवढी येतो मला.
दोन पोरं आहेत त्या.
सोना आहे ते की.
नाही व सोना पण आम्ही पण सासऱ्याकडं नाही.
हा, त्या बी सासऱ्या पुढं आहे त्या, माझ्याकडे नाही.
म्हणजे आपण तिघे एकाच आहे.
हा, आपण दोघी मामा आणि तुम्ही, आपण चौघ एका बाजून आहे.
चांगलं झालं ते.
तुम्ही बी खाऊन बघा. हा, धरा.
होय बघतो. चांगलं झालं ते.
हं.
पक्षी दिसल, जस जसं ढग दिसत्याल तशी गाढ झोप लागलेली आहे आपल्याला. एकदम गाढ झोप लागलेली आहे आपल्याला. एकदम गाढ झोप लागलेली आहे. आता आपण पुढच्या वरून आपल्या पुढच्या पुढं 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 चालले ते पुढं आजूबाजूला सगळे डोंगर आहे ते, तर ते डोंगरातनं आपण चाललेलो आहे. आपण एकदम गाढ झोपेत आहे आता. आता मी तुम्हाला सांगतो, रात्रीच्याला सू लागली की उठून.
तू बस मग ते हातात.
निघाले आता ताईन दादा.
ए परकर घे.
येताना आमच्या नणंदबाई भाजी घेऊन आल्या त्या, पालकाची आणली, करडीची आणली. आता करडीची भाजी करायची, त्याच्या आधी भाजी निवडून घेते. ह्याची खालची देठं जरा निबरायती, त्यामुळं कवळं कवळं सगळं पानं तोडून घेते. भाजी निवडून ठेवली आणि आता खाली चालली शाळेला वैरण आणायला. खाली म्हणजे काय लांब नाही, इथले वाटाच्या कडकडची अशी कवळे कवळे वैरण आली फुटून, ते न्यायची कापून. म्हटलं पावसाच्या आधी वैरण घेऊन जावावी. आबाळ यायला लागले आता. आणि इकडं आता आपली मका पण आली मोडायला, पांढरी झाली ती कणसं.
पावसाने जरा उघडीप दिली की मोडून मोडून घ्यावी लागेल मका. ह्या मकाच्या कडेला काही गवत नाही, ह्या वरच्या बारक्या मकाच्या कडेला आहे गवत, इथलंच कापते. मला वाटलं होतं खालचं आलं असेल फुटून, पण नाही आलं. इथलं आलं चांगलं फुटून, हेच कापते आता कवळं कवळं. वैरण आणली, चला आता शेडमध्ये टाकते शेळ्यांना पसरून खायला. मोठाच्या मोठा कवळा आणलाय. वैरण टाकली पसरून सगळ्या शेळ्यांना. करडीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतली, बारीक चिरली आणि आता फोडणीला टाकली भाजी. त्याच्यामध्ये थोडीशी मटकीची डाळ टाकली भिजवून, बराच वेळ घातली होती भिजू भाजी निवडस्तवरती. चला करून घेते आता भाजी. मीठ टाकलं नाही भाजीमध्ये, कारण भाजी शिजून कमी होणार, त्यामुळे आताच मीठ टाकलं तर भाजी खारट होईल. आणि ही भाजी मी चटणीची करणार आहे. भाजी चांगली शिजून देते आधी, आणि भाजी शिजली की त्याच्यानंतर मग मीठ, चटणी आणि थोडंसं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि तर मस्त अशी करडीची भाजी तयार झाली.